Kolhapur जिल्ह्यातील गगनबावडा हे पश्चिम घाटातील एक निसर्गरम्य ठिकाण. हिरवळीची चादर पांघरलेले डोंगर, थंड हवामान आणि डोंगर दऱ्यातून फेसाळत वाहणारे पाण्याचे झरे म्हणजे निसर्गाची एक अनोखी देणगीच लाभली आहे. घाटमाथ्यावर असलेला गगनबावडा धुक्याच्या पांघरुणात हरवल्याचं चित्र आहे. सकाळपासूनच वातावरणात दाट धुकं असून काही ठिकाणी दहा फुटांवरील स्पष्ट दिसत नाही. विशेषतः गगनबावडा, करूळ घाट, भुईबावडा घाट आणि गगनगड परिसर धुक्याच्या साम्राज्यात हरवून गेलाय. धुक्यामुळे वाहनधारकांना घाट मार्गावरून प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. गगनबावड्याच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या या धुक्यामुळे पर्यटकांना निसर्गाचा अनोखा अनुभव मिळतोय. करूळ आणि भुईबावडा घाटात कोसळणारे लहान मोठे धबधबे, झेपावणारे ढग, हवेत तरंगणारं धुकं आणि थंडगार वाऱ्यामुळे पर्यटक भारावून जात आहेत. अनेक पर्यटक या अनोख्या नजाऱ्याचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी गर्दी करतायत. धुक्यात हरवलेल्या गगनबावड्याचं हे रूप निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी पर्वणी ठरते. मात्र स्थानिक नागरिकांसाठी आणि प्रवाशांसाठी ही एक प्रकारची नैसर्गिक परीक्षाच ठरते. धुक्यामुळे काही प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकरी वर्ग शेतीच्या कामात मग्न असल्यानं बाजारपेठांमध्ये फारशी वर्दळ दिसत नाही. मात्र वर्षा पर्यटनासाठी येणारे पर्यटक गगनबावड्याच्या निसर्गाचा मनमुराद आस्वाद घेत आहेत. गगनगड परिसर, करूळ आणि भुईबावडा घाटमार्ग धुक्याबरोबरच पर्यटकांच्या गर्दीत हरवून गेलाय.